मी प्रत्येक बोकडाला एक पोरग देणार आहे. मी घेतलंय तीस दिवसाचं चॅलेंज. माझ्या प्रत्येक बॉयफ्रेंडला श्रावण संपेपर्यंत एक पोरग द्यायचं. कालच्या पोराचं नाव तुमच्या म्हणण्यानुसार भाग्यश्री ठेवलं. आता आज हे नवीन बॉयफ्रेंडला नवीन पोरग दिलंय. ह्याचं नाव काय ठेवू कमेंट मध्ये सांगा आणि जास्त कमेंट करीन त्याचं नाव सिलेक्ट होईल.
हाटलावाल्यांनो, काय झालं आता? लावा ना माझ्या बॉयफ्रेंडला हात. कसं थाटात उभाय माझं पिल्लू मंग. कोणाची हिंमत आहे का त्याला हात लावायची? श्रावण संपला की आम्ही दुबईला पळून जाणार आहे. माझं पिल्लू तुमच्या ताब्यातच येत नाही आता, लावा ताकद.
अगं बाई अगं, आता जगायचं तरी कसं ग माय. माझा दुसरा बॉयफ्रेंड पण नेला ग पकडून. तो म्हणतो ह्याला श्रावण झाल्यावर कापणार. मुडग्यांनी लई त्रास दिलाय ग. श्रावण मध्ये सुद्धा नीट जगू देईनात. भैया गायकवाड कुठं झोपला सर बाबा? आम्हाला श्रावण मध्ये सुद्धा सुख देईनात. दोन महिने झालं मला सुख नाही बघा. आता तुमच्याशिवाय माझं कुणीच नाही. श्रावण सुरू झाल्यापासून माझी जिंदगी पूर्ण बदलली. काल नवीन बॉयफ्रेंड सापडायला फिरत होते मी. एका दिवसात मी सहा बॉयफ्रेंड पटविलेत. पण सहा बॉयफ्रेंडनी काय व्हायचं, अजून दोन तीन लागते. आणि माझ्यासारखे व्हिडिओ बनवून लोक मरणाचे पैसे कमवायलेत. मला मेसेज करा, मी शिकवते तुम्हाला.